कामेश कांबळे. सुंदर चेंडू आणि पहिला चेंडू चौकार, चार धावा. सुरुवात धावांचा श्री गणेश केलेला आहे चौकार मारून पन्हाळा वॉरियर्स संघाचा कामेश. दुसरा चेंडू, एक धावान टिकला, एक धाव. धावसंख्या एक ने वाढते, धावसंख्या होते पाच. वाईड अवांतर चेंडू, पंचांचा इशारा, हा चेंडू स्वैर असेल आणि धाव मिळते एक. दरम्यान तोलला चेंडू, हा चौकार, चार धावा.
दोन आहे. ए विनय, बाहेरून आ, बाहेरून अडव असं. अरे, अजून अंगावर येईल तुझ्या. पाठीच राहा.
पुढील चेंडू निर्धाव चेंडू असेल. तुम्ही आपसामध्ये वाद घालू नका, अंपायर आहेत ना तिथे,
काय बॉल आहे, बॉल आहे,
कॅमेऱ्यामध्ये रेफर तुम्हाला भेटणार नाही. पंचांचा निर्णय असेल, तुम्हाला तुम्ही घरी गेल्यानंतर पाहू शकता.
बॉल आहे, बॉल आहे.
त्यामुळे चुका जरी असतील तरी पण मैदानावरतील नियम मान्य करण्यात येईल. सुंदर अनिकेत, निर्धाव चेंडू, धावसंख्या स्थिर आहे दहा धावा. एक धाव चिकिरण त्याला बोलतात.
लाज वाटते काय रे पंचा? तो लाज वाटते काय? चालू ठेवलं.
धावसंख्या अकरा. शेवटचा चेंडू, धावसंख्या सांगायच्या दोन धावा. दरम्यान षटक संपते, धावसंख्या सांगायचे तेरा धावा, तेरा धावा. पहिल्या षटकानंतर धावसंख्या होते तेरा. दरम्यान षटक दुसरं चालू होत आहे. गोलंदाज ओंकार, तोलया चेंडू, कामेश सुंदर फलंदाजी करतोय.
लेगनी खेळवायला सांगा ना.
नो चेंडू, त्यावर मारलेला फटका, दोन धावा, नो प्लस टू अशा तीन धावा.
धावसंख्या तीन ने वाढते, धावसंख्या होते वीस. धावसंख्या झपाट्याने वाढते. सुंदर फलंदाजी करतोय अंतिम सामन्यात कामेश. कामेशला आज सूर गवसला. दरम्यान हा चौकार. सुंदर प्रयत्न होता विनोद सोनवणे यांचा. धावसंख्या चोवीस धावा. सुंदर चेंडू, कामेशला काही समजलं नाही. नो चेंडू, एक धाव. धावसंख्या पंचवीस धावा.
हा हा हा
यानंतर चेंडू चार धावेत रूपांतर होतोय चौकार. सुंदर फलंदाजी कामेशच्या माध्यमातून. चेंडू बघा, दोन धावा. धावसंख्या दोन वाढते, धावसंख्या होते तेहतीस धावा.
चेंडव्याचे चेंडू बघा.
पुढील चेंडू, एक धाव सुरक्षित. दरम्यान षटक संपतंय, षटक दुसरं संपतंय. धावसंख्या होते बत्तीस. दोन षटकानंतर धावसंख्या होते बत्तीस. बाजूला वा, मॅच चालू करा. बत्तीस. तिसरं षटक चालू. निर्धाव चेंडू, दोन धावा. डिक्लेरेशन झोन मध्ये चेंडू जातोय. धावसंख्या चौतीस धावा. अरे तुम्ही प्लेअर लोक का बोलताय आपसामध्ये? सुंदर गोलंदाजी मनोजाची. पुरंदर लायन्स संघाचा खेळाडू मनोज सुंदर गोलंदाजी करतोय.
त्यासमोर आव्हान आहे कामेशाचं. कामेशनी सुंदर फलंदाजी केली या, या दरम्यान दरम्यान हा नो चेंडू आणि त्यावर मिळालेला दोन धावा, असे तीन धावा एकूण धावसंख्या तीन वाढते. धावसंख्या सदतीस धावा. षटकातील काही चेंडू शिल्लक. आणि तो चेंडू चार धावेत रूपांतर होतोय. चौकार. सुंदर सुंदर फलंदाजी कामेशच्या माध्यमातून. धावसंख्या होते एक्केचाळीस.
भाई साहब दोनों तीन ओवर लेके चले जाना.
पाणी द्या त्याला, काही द्या, पण मॅच करायला सांगा. उद्या त्याची सेवा करू शकत नाही तुम्ही, आज तुम्ही काही करू शकता. पुढील चेंडू सुंदर. कामेशला माहिती आहे आपल्याला स्ट्राईकला यायचं आहे. हीच मोठ्या खेळाडूची ओळख असते. धावसंख्या बेचाळीस. तीन षटकानंतर धावसंख्या होते बेचाळीस. आता नवीन गोलंदाज येतोय. नाव सांगायचं आहे गोलंदाज नेम सिद्धेश. नो चेंडू. साईड कन्फर्मेशन नाही केली होती. नो चेंडू. सुंदर टोलवलेला चेंडू. चौकार. कामेश एक हाती किल्ला लढवतोय, एकटा वाघ लढतोय. धावसंख्या सत्तेचाळीस. बघा संघाचं अर्धशतक पूर्ण होतं का या चेंडूवरती. आणि दरम्यान हा नो चेंडू. दडपणाखाली खेळतोय पुरंदर लायन्स संघ. कामेशची सुंदर फलंदाजी. दरम्यान निर्धाव चेंडू. कामेश एक हाती किल्ला लढवतोय आपल्या संघासाठी. दरम्यान तो चेंडू आणि संघाचं अर्धशतक पूर्ण होतंय. धावसंख्या होते बावन्न धावा. या टुर्नामेंटमध्ये एकशे पन्नास चौकार पूर्ण झालेले आहे. टाळ्या वाजवा. दरम्यान नो चेंडू आणि हा चौकार. फोर प्लस वन अशा पाच धावा. कामेश वैयक्तिक अठ्ठेचाळीस धावावरती खेळतोय. आणि चौकार. पहिला पहिला अर्धशतक कामेश नोंदवतोय. कामेश बॅट उंचावून अभिवादन करायचं आहे. टाळ्या वाजवा. पहिला अर्धशतक, पन्नास धावा पूर्ण. तुला रोख रक्कम उद्या देण्यात येईल. नो चेंडू आहे. ओके, धन्यवाद. बासष्ट धावा.
दरम्यान चौकार. सुंदर फलंदाजी करतोय कामेश, एक हाती किल्ला लढवतोय. चौकार चौकार. धावसंख्या झालेली आहे सत्तर धावा.
आज हवला धंदा एकटा साठ खेळला.
एकाहत्तर धावांचं मोठं लक्ष ठेवलेलं आहे पुरंदर लायन्स संघासमोर. तीस चेंडू मध्ये कामेशची झंझावत खेळी, तीस चेंडू मध्ये साठ धावा, बारा चौकार.
अरे बॉल कसे टाकतायत बघ ना रे. हे घे आणि मार, हे घे मार, म्हणजे काय.
दिशी सांघिक कामगिरी त्यासोबत केलेली आहे
जा रे अंडकीच्या.
कामेश कांबळे, गौरव कांबळे या जोरावरती धावसंख्या झाली आहे सत्तर धावा. कामेशनी वैयक्तिक साठ धावा तीस चेंडू मध्ये पटकावलेल्या आहेत. स्पर्धेतील पहिलं वहिलं अर्धशतक कामेशाच्या माध्यमातून.
झोप यायला लागली.
काय करतो तो?
गणपती बाप्पाचं स्मरण करून उतरलेला संघ पन्हाळा वॉरियर्स संघ, त्यांना माहिती आहे धावसंख्या मोठी आहे. आता बाप्पाचं स्मरण करून ते गोलंदाजी करतील. त्यांना माहित आहे हा सामना आपल्याला जिंकायचा आहे. कोणत्याही क्षणी कोणत्याही क्षणाला काही होऊ शकतं, कारण का पुरंदर लायन्स संघ मागच्या सामन्यामध्ये पंच्याहत्तर धावा कुठल्या होत्या. ओंकारचा झंझावत, मनोजचा झंझावत आपल्यास पाहावंच मिळाला होता. या अगोदर सामना चालू होतोय. धावसंख्या आहे सत्तर, एकाहत्तर धावांचं लक्ष असेल पुरंदर लायन्स संघासमोर. पहिला चेंडू गौरव, अंतिम सामना, सुंदर चॉपिंग शॉट, चौकार. तुम्ही जरी स्मरण केलं असेल तरी मी धावांचा श्री गणेश करू शकतो हे दाखवून दिलंय ओंकार यांनी. चौकार, चार धावा. सुंदर चेंडू गौरवच्या माध्यमातून. गौरव वाळकेश्वरमध्ये सतत प्रॅक्टिस करत असतो. Hanging garden दुसरा चेंडू, तिसरा चेंडू, नो चेंडू. धावा किती मिळतात बघूया. दोन धावा, अशा एकूण तीन धावा. तीन धावसंख्येत सात धावा. पुढील चेंडू गौरव मारा करेल ओंकारसाठी. सुंदर सुंदर चाललेला चेंडू टॉप एंड. मैदानात खेळपट्टी थोडीशी ओली असल्यामुळे त्याला माहिती आहे बॉल ट्रॅव्हल करत नाहीये. पुढच्या वर्षी मंडळाला विनंती असेल एकदम फ्लॅट विकेट पाहिजे आणि थोडंसं दिवसा टुर्नामेंट कराल तर खूप चांगलं होईल. कारण का अनेक स्पर्धक या स्पर्धेत खेळले, त्यांची असंच मागणी आहे की चेंडू ओला होतोय, खेळपट्टी थोडीशी ओली होते. संजय सुर्वे, आमचे संजय रामाणे, प्रदीप रामाणे, प्रदीप रामाणे, सर्वांचं आभार.
झोप आले मी तुला काय सांगू.
तुमच्या मार्गदर्शनाखाली स्पर्धा होते. चौकार
सिक्स नाही जाय.
आणि अनेक ज्येष्ठ नागरिक. धावसंख्या अकरा धावा. सुंदर चेंडू बाईच्या स्वरूपात एक धाव. धावसंख्या एक निवडते, धावसंख्या होते बारा धावा. अंतिम सामना पन्हाळा वॉरियर्स विरुद्ध पुरंदर लायन्स. दरम्यान षटक संपतंय. धावसंख्या बारा. बाराच्या सरासरीने खेळतोय पुरंदर लायन्स. पहिल्या षटकामध्ये बारा धावा खर्चलेल्या आहेत. जर बारा सरासरीने आपण खेळला तर फक्त अठ्ठेचाळीस धावापर्यंत मजल मारू शकता. आपल्याला बनवायचं आहे सेव्हन्टी वन, एकाहत्तर धावा. पुढील गोलंदाज कामेश मारा करेल मनोजसाठी. सुंदर गोलंदाजी, एक धाव आहे.
ऐक
बाईच्या स्वरूपात एक धाव ऍड होते संघाच्या खात्यात.
सुंदर क्षेत्ररक्षण गोट्या सुर्वे यांच्या माध्यमातून. चार धावा, चौकार. धावसंख्या होते सतरा धावा.
चौकाय चौकाय.
नो चेंडू.
अजून संजू बोलता जरा थांबलाय. हे जवळ संजू संजू बोलता थांबलाय.
धावसंख्या होते अठरा.
हा मारून दे, हा मारून दे म्हणतो.
निर्धाव चेंडू दरम्यान षटक संपतोय. दोन षटकांतर धावसंख्या होते अठरा धावा.
अठरा लय पाहिजे नाही संपले ना. त्याच्याकडून एक बॉल लूज आहे ना भाई.
बारा चेंडू आणि त्रेपन्न धावा. अशक्य अशी धावसंख्या, पण क्रिकेट अशक्य नसते. अठरा धावा,
बॉल फक्त सोडा, नो नो.
बारा चेंडू त्रेपन्न धावा. उत्कृष्ट फलंदाजी करावी लागेल ओंकारला.
हा कशाला फिरतोय मधीच?
बहुतेक त्यांची लकी बॅट असावी. चेंज चेंज करतायत वारंवार. आता त्यांच्या माध्यमातून त्यांच्या फळीमधून चौकार पाहावयास मिळतील आपणास. ओंकार सज्ज आहे, गौरव सज्ज आहे. मारा करेल गौरव ओंकार याला. तिसऱ्या षटकातील पहिला चेंडू, बारा चेंडू त्रेपन्न धावा. पहिला दोन धावा. धावसंख्या होते वीस. सुंदर चेंडू, चौकार. धावसंख्या होते चोवीस, ट्वेंटी फोर, चोवीस धावा.
किती बॉल बाकी अजून?
पुढे चेंडू बरोबर आहे. फलंदाज डिस्टर्ब झाला नाही पाहिजे, लक्ष ठेवायचं. सुंदर फलंदाजी ओंकारच्या माध्यमातून. ओंकारलाही माहिती आहे आपलं कॉन्सन्ट्रेशन जर आपण दुसरीकडे ठेवलं तर चेंडू सीमाबाहेर जाणार नाही. दरम्यान सुंदर चेंडू. तुम्ही बाहेरून कमेंट करू नका ना. निर्धाव चेंडू आणि त्रिफलाची देतोय ओंकार सुर्वे.
आनंद पोटात माझ्या मायना मायना.
असू दे, सुंदर फलंदाजी केली ओंकारने, लढाऊपणा दाखवला. एक हाती किल्ला लढवत होता, त्याला इतर लोकांची साथ पाहिजे होती. एका बाजूने त्याने किल्ला लढवला, दुसऱ्या बाजूने मनोज या सामन्यात थोडासा अपयशी दिसतोय. त्याच्या बॅटमधून धावा येणं गरजेचं होतं, पण त्या काय धावा आल्या नाहीयेत. पुढील चेंडू गौरव याचा अवांतर अवांतर चेंडू. दरम्यान हा निर्धाव चेंडू दरम्यान षटक संपतंय. धावसंख्या एकोणतीस धावा. सहा बॉल सहा चेंडू बेचाळीस धावा. आमचे मंडळाचे जयसिंगजी रामाने आजच मुंबईवरून आमच्याकडे दाखल झालेले, त्यांचे स्वागत. धन्यवाद, वेळात वेळ काढून आपण आलात. दीपकजी रामाने.
ए हे चढवा चढवा, हे आम्ही चढवा.
सहा चेंडू आणि बेचाळीस धावा. सामना चालू करा ना मित्रांनो, चालू करा, चालू करा. बॉलर नेम सांगायचा आहे.
ए होय रे,
उदय बॉलर गौरव आहे ना, गौरव. सहा चेंडू बेचाळीस धावा. काय काय चेंडू आहे?
तो द्यायचा असतो
डेड बॉल आहे का? असू दे, जल्लोष नंतर करा, मुलं आपलीच आहेत. फलंदाज बाद होतोय.
आम्हाला, सेटअप काढून घराकडे जाऊ दे.
या फलंदाजा बाद करून दाखवा. चला, निर्धाव चेंडू, चेंडू निर्धाव टाकू शकता पण बॉल घेऊ शकत नाहीत तुम्ही लोक.
आई सवली उडायला सगळं.
एक मिनिट, थांबा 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 थांबा. बॅट तुफान तुफान आणलंय, बॅट्समन पण तुफान आहे. पुढील चेंडू असो, फलंदाज बाद होतोय विनोद.
दीपक पुढील फलंदाज दीपक कॅच आउट होतोय, फलंदाज बाद होतोय. हॅट्रिक घेतो का पाहूया. या स्पर्धेतील पहिलं अर्धशतक तर आप- नोंदवलंय, पण या स्पर्धेतील पहिले हॅट्रिक होतोय का? पहिल्या या स्पर्धेतील पहिले हॅट्रिक होते का पाहूया. आहा, पण या प्लेअरला कोणी ठेवलं होतं? याला काही नसते. हा हा खेळतोय, खूप सुंदर खेळतोय. दरम्यान दरम्यान विजयी होतोय पन्हाळा वॉरियर्स संघ आणि उपविजेतेपद पटकावतोय पुरंदर लायन्स संघ. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मी सर्वांना विनंती करतो, आपण फोटो सेशन करू शकता. ट्रॉफ्या इथेच ठेवा. उद्या आम्ही प- प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते त्या अनावरण करणार आहोत. तुम्ही फोटो काढू शकता. ज्यांना हॅलो हॅलो एक मिनिट, एक मिनिट. हॅलो, पंच पॅनल आपण व्यासपीठावर जायचं आहे. आपला आदर सत्कार आम्ही करतोय, कारण का उद्या तुम्हाला अन्य ठिकाणी पंचगिरीसाठी जायचं आहे. आपणास मी विनंती करतो, आपण व्यासपीठ.